आणि आमच्या कुंडीत उमललेले आहेत 10 ते 12 गुलाब एकदम फुललेले आहेत आज आणि खूप छान वाटतं. तर तारेवर एक पक्षी बसला, तो गरुड पक्षी आहे, गरुड पक्षीचं पिल्लू. आणि दिसतंय का बघूया कॅमेऱ्यात. तर हॉलमध्ये सगळं तुम्हाला म्हणजे भाजी बाजार मांडल्यासारखा दिसेल. तर आज आहे मंगळवार आणि सर दुपारी बाजारात गेलेले, तर येताना बऱ्यापैकी भाजी मिळालेली आहे. म्हणजे मला आज गॅरंटी वाटत नव्हती की भाजीवाले येतील म्हणून, कारण पाऊस खूप लागला आहे कोल्हापूर, सांगली, बेळगाव तिकडे. आणि आम्हाला भाजी येते ती बेळगाव कोल्हापूरवरून येते, त्यामुळे म्हटलं भाजी येईल की नाही माहिती नाही. तर बाजारात सर गेले तर अचानकपणे म्हणजे भरपूर भाजी मिळाली. म्हणजे इतकी अपेक्षा नव्हती असेल अशी बाजारात भाजी, आणि मिळाली ती मिळाली एकदम ताजी मस्त भेटलेली आहे. त्यामुळे कसं मस्त वाटलं, कारण 8 दिवसासाठी भाजी आम्हाला ही पाहिजे असते. फळं मिळाली, केळी पण, केळी काय मिळतात.
हाय, नमस्कार, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि आता आणलेली आहे सरांनी भाजी. बाजारात दुपारी येताना ते घेऊन आले. आज आहे कणकवलीचा बाजार, म्हणजे मंगळवारचा दिवस. आणि मग भाजी ताजी जराशी इतर वेळी पण मिळते, पण मंगळवारी जरा जास्त मिळते, म्हणून मग बाजारात गेलेले सर आणि भाजी घेऊन आले. तर ते आता तुम्हाला दाखवते मी काय काय भाजी आणली ती त्यांनी.
तर भाजी सगळी पिशवीतनं पाटीत काढून ठेवलेली आहे. बघा काय काय भाजी दिसते तुम्हाला. मुळा आहे, मेथी आहे, कोथिंबीर आहे, शेपू आहे. म्हणजे खूप छान ताजी अशी भाजी मिळालेली आहे, त्यामुळे मस्त वाटलं. आणि आत्ता माझं काम चाललेलं आहे सगळं भरून ठेवायचं. हे तर पहिले आधी पेरू बघा, म्हणजे पावसाळ्यात पेरू खात नाही असं म्हणतात बरेच जण, पण आम्ही एकही दिवस असं बंद केलेलं नाही पेरू खायचं. आणि आताचे बाजारात खूप मोठे मोठे असे छान पेरू येत आहेत, त्यामुळे पेरू आम्ही खातो. पेरू हा खोकल्यासाठी उत्तम असा आहे, म्हणून मग आम्ही पेरू खातो. जास्त खायचे नाहीत आपण, थोडेसेच असे एखादी फोड खायची, 4 माणसांना एक पेरू कापला की भरपूर होतोय असा. तर ही बघा भाजी, शेपूची भाजी आहे, मुळा आहे, मेथी आहे, एकदम ताजी ताजी, अजिबात कुठेही खराब झालेली नाही. चिखल थोडासा आहे, कारण आता एवढा पाऊस पडला आहे म्हटल्यावर चिखल तर असणारच.
पण भाजी मिळाली हे महत्त्वाचं. एकदम ताजी अशी न भिजलेली कोथिंबीर आहे. म्हणजे आज बाजारात मंगळवार असून पाऊस काय आज आला नाही दुपारपर्यंत तरी. म्हणजे सरांनी भाजी आणली तोपर्यंत नव्हता. नंतर सर घरी आले 4 वाजता पाऊस मग जरासा आला. तर ही कांद्याची पात. आणि ह्यावेळची भाजी जरा स्वस्त मिळाली अशी. म्हणजे मी मागच्या वेळेला आणलेली ती मेथी होती 50 रुपयाला 2 पेंड्या मी आणलेल्या आणि काल सरांना मिळाली ही 30 रुपयाला 2 पेंडे मेथीच्या. शेपू पण भाजी तशीच 20 रुपयाची कोथिंबीर. बटाटे फक्त थोडेसे महाग होते की 40 50 रुपयाला किलो होते. आणि बाकी सगळ्या भाजी पालेभाज्या मिळाल्या. पालेभाज्या ह्या आम्हाला लागतातच. म्हणजे एक कुठला आपण कडधान्य केलं तर दुसरं भाजी पालेभाजी पाहिजे असते. आणि फळं पण त्या दिवशी बऱ्यापैकी येतात. म्हणजे जरा रेट पण कमी असतो त्यांचा. इतर वेळी घ्यायला गेलं की नेहमीपेक्षा रेट जास्त असतो. आणि इथे कसं ताजं मिळतं आहे ना हे, ते खूप दिवसाचं कधीच आणलेली फळवाल्यांकडे खूप दिवसाची फळं पण असू शकतात. म्हणून मग कसं मंगळवारचा बाजार कधीच म्हणजे शक्यतो नाही चुकवत आहे. भाजी आणायला जातात सकाळी सकाळी, सर आणतात किंवा मी जाते. आता परीक्षा चालू आहे सरांची बोर्डाची, नापास झालेल्या विद्यार्थ्यांची. त्यामुळे मग कसं सर येताना दुपारी 3 वाजता आले तर मग भाजी घेऊन आली येताना. ही बघा टोमॅटो पण मिळाले. टोमॅटो पावच आहे ते 100 रुपयाला किलो. टोमॅटो फक्त महाग आहेत आता सध्या. आणि पावसाळ्यात शक्यतो टोमॅटो कमीच वापरायचे आहेत जेवणात, त्यामुळं मग थोडेसेच आणलेत. आणि लागले तर मग कसे इथनं आणायला लागतात, पण शक्यतो नाही लागत टोमॅटो. मी पावसाळ्यात कमी वापरते, कारण मला त्याच्यात एक वेळ अशी आळ्या सापडलेल्या आणि म्हणून मग मी सीझन हा टोमॅटोचा आता नाहीच आहे, त्यामुळे कसं शक्यतो वापर कमी करायचा. हे बघा सगळं आलं वगैरे पण सगळंच मिळालं. पिशवीतनं आता ही सगळी भाजी ह्या पाटीत काढून ठेवलेली आहे. आता ती ठराविक असं राहिलेलं फ्रीजमध्ये नेऊन ठेवायचं आहे. आणि सगळी बाकीची भाजी फ्लावर वगैरे टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवून दिले. आणि आता ही भाजी घेऊन बसले पुढे. आता हे माझं निवडायचं काम चाललेलं आहे. भाजी आणली की ती भाजी आपल्याला बाजारात घ्यायला जेवढा वेळ लागत नाही तेवढी घरी आणल्यावर निवडून ठेवायला वेळ लागतो. कारण ती आणली तर तिला व्यवस्थित निवडून सगळे त्याचं देठ वगैरे सगळे काढून कोथिंबीर वगैरे सगळे वेगळी करून मग प्रत्येक कॅरीबॅगमध्ये भरून ठेवून ती फ्रीजमध्ये ठेवायला असा खूप वेळ जातो. आणि मग आता ही सगळी भाजी मी पुढे घेतली. मी आता अशी तयार झाली, मी आता चालायला जाणार आहे 6 वाजता. तोपर्यंत म्हटलं जरा वेळ आहे, तोपर्यंत भाजी निवडून ठेवूया. आणि भाजीचे जे सुतळे असतात भाजीला बांधलेल्या, त्या शक्यतो मी काय करते, टाकून देत नाही. त्या सगळ्या जेवढ्या चांगल्या निघतील तेवढ्या चांगल्या काढायच्या, म्हणजे सोडून हाताने गाठ सुटत असली तर सोडायची आणि मग ते ठेवून देते. म्हणजे ती सुतळी आपल्याला कधीतरी कशी आपण अचानक कुठे म्हणजे काय पिशवीला बांधायचं असेल किंवा काय झाडांना बांधायचं असेल किंवा काय एखाद्या कॅरीबॅगचं तोंड बांधायचं असेल, त्यावेळी चटकन तो तुकडा तेवढा आपल्याला उपयोगाला येतो. म्हणून मी तो काय करते, कात्रीने पण कट करत नाही. जर सुटत असेल तर हाताने सोडते, नाही सुटला तर मग कात्रीने कापून टाकते, मग तो वायाच जातो त्यावेळेला, किंवा कधी कधी ते सुद्धा उपयोगाला येतं. पण भाजीच्या बांधलेला सुतळीचा दोराही मला टाकावासा वाटत नाही. कशासाठी तर ते टाकून पण त्याचा काय फायदा नाही आहे. आपण झाडात टाकले तर ते कुजत पण नाही लवकर आणि मग ती असं वेस्टच जातं. त्यापेक्षा काय करायचं, मी आमचा झोपाळा आहे पुढे, तिथे भाजी निवडत बसलेली असते आणि तिथंच मग त्या एका कडीला असं सुतळ्या काय करते सगळ्या अशा त्याच्यात एका कडीतच ते ठेवून देते, म्हणजे आपल्याला उपयोगाला येतो. म्हणजे ही माझी काटकसर म्हणा किंवा एक चांगली सवय आहे माझी ती, आणि तुम्हाला मी शेअर करण्याचा प्रयत्न केला. कारण ह्याच्यात वायात म्हणजे व्यर्थ तर काहीच नाही ना, म्हणजे टाकून दिली तर त्याचा काहीच उपयोग नाही. त्यापेक्षा एक मला जे मी जे करते, एक बारीकशी गोष्ट आहे पण ती महत्त्वाची आहे, मग ती तुम्हाला म्हटलं शेअर करूया चला. आणि सुतळी पण मी अशी त्यांच्या ठेवून देते, म्हणजे आपल्याला उपयोगाला येतात अशा. आता ही भाजी पुढे घेतली, ही आता निवडायची आणि फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायची. मुळा पण ह्यावेळी चांगला मिळाला जरासा, म्हणजे कसं अजून मुळा आणला नव्हता आम्ही. लवकर भाजी इकडे गावाकडपेक्षा इकडे उशिरा भाजी मिळते, मग तरी मुळा ह्यावर्षी लवकर मिळाला आम्हाला, मग तो पण आणला. आता तो फक्त व्यवस्थित सगळं ठेवून द्यायचं. मुळा फक्त फ्रीजमध्ये आपण कधीही ठेवायचा नाही, कारण मुळ्याला उष्ण असल्यामुळे तो फ्रीजमध्ये त्याच्या आपल्या जीवनसत्व त्याचं कमी होतं, म्हणून तो शक्यतो फ्रीजमध्ये नाही ठेवायचा. आणि आता ही पुढे भाजी घेऊन बसलेली आहे सगळी. आता ती फक्त मेथी आता मी निवडायला घेतली, म्हणजे उद्या मला डब्यासाठी लागणार आहे. आणि आता पाटीच पुढे घेऊन बसले आणि मेथी फक्त निवडून ठेवते. आता कसं मला फिरायला जायचं माझं टायमिंग झाले, त्यामुळं मग मेथी उद्या डब्यासाठी लागणार आहे. ती तेवढी बारीक खोडून आत्ताच ती ठेवून देणार आहे, म्हणून मग माझं काम चाललेलं आहे. आणि राहिलेली मग आल्यावर जराशी निवडायची. तर असा हाच आमचा मंगळवार म्हणजे माझा व्यस्त असतो, भाज्या व्यवस्थित ठेवण्यातच माझा वेळ जातो बऱ्यापैकी. आणि त्या मिळतात पण तशा चांगल्या, त्यामुळे नाही ठेवल्या तर मग त्या खराब होऊन जातात. म्हणून मग आणल्या की लगेच त्या दिवशी दिवसभराचं काम काय असतं तर भाज्या व्यवस्थित करून ठेवणे इतकं. आणि भाजी सगळी निवडून झाली. निवडून मी काय केले तर ती पाण्यात टाकली. ही मेथीची भाजी निवडून झाली आणि ही पाण्यात टाकली आता. तर कशासाठी, तर त्याला चिखल आहे बऱ्याचपैकी, कारण पाऊस पडलेला ना आता, त्यामुळे चिखल आहे भाजीला. आणि ही आता भाजी एक तासभर पाण्यात ठेवणार आणि मग नितळून काढून ती फ्रीजमध्ये ठेवणार आहे. मला उद्या सकाळी डब्याला लागणार आहे ती. सकाळी 7 वाजता डबा तयार पाहिजे, म्हणजे मग कधी करायला पाहिजे ती बघा तुम्ही. आणि मग सकाळी उठून तर ती स्वच्छ धुवून होणार नाही, चिखल निघणार नाही आणि मग मला डबा करायला गडबड होईल किंवा तशीच तर घ्यायला लागेल. म्हणून मी काय केलं आहे, आत्ताच पाण्यात टाकली तिला आणि स्वच्छ आता जरा पाण्यात एक तासभर भिजत ठेवायची, नंतर काढून ठेवायची. म्हणजे उद्या सकाळी कॅरीबॅगमधनं म्हणजे नितळून ठेवणार आधी प्लॅस्टिकच्या बुट्टीत अशी, आणि मग नंतर तशीच ती फ्रीजमध्ये ठेवून देणार कॅरीबॅगमध्ये. आणि मग उद्या सकाळच्या भाजीची तयारी. तर अशी आत्ता उद्याची तयारी आजच करायला लागली मला. भाजी मी कधी आदल्या दिवशी धुत नाही, धुवून ठेवत नाही. कुठल्यावर सकाळी पाण्यात टाकली की अर्धा तास पाण्यात राहते, मग नंतर मग काढायला बरी पडते करायला. तर आज जरा पाऊस आहे, चिखल आहे, म्हणून मग ती आत्ताच टाकली पाण्यात. तर अशी आता उद्याची डब्याची तयारी झाली मेथीची भाजी. आणि आता 6 वाजले, आता मी चालले आता फिरायला, म्हणजे थोडं चालून आलं की फ्रेश वाटतं आहे, म्हणून म्हटलं चला आता चालून येऊया. भाजी लवकर आणलेल्याचा फायदा झाला आणि मग ती आता गेली पाण्यात. तर चला मग आता बघा कसा वाटतो व्हिडिओ तुम्हाला. भाजी तर भरपूर आणलेली आहे, 8 दिवस ही डब्याला एवढी भाजी आम्हाला लागते, कशाला, डब्यासाठी लागते. म्हणजे सरांचा डबा, नक्षत्राचा डबा आणि परत मला खायला घरी, अशी तिघांसाठी मग ती तेवढी 8 दिवसाची भाजी होते. डब्यासाठी जास्त लागते, आपण घरी खाताना एवढी भाजी लागत नाही, पण डबा असला की जास्त लागते. म्हणून मग ती भाजी आम्ही जेवढी मिळेल तेवढी, आणि वेगळी काय मिळाली की तरी ती पण घेऊन येतो. इतर वेळी मग ठरलेलं आपलं कोबी, फ्लावर, दोडका, दुधी भोपळा हेच असतं आहे बाजारात. म्हणून मग मंगळवारचा बाजार शक्यतो आम्ही टाळत नाही, म्हणजे जातोच त्या बाजारात. तर मग सकाळी दुपारी पाऊस नव्हता, त्यामुळे मग सर येताना ती घेऊन आले. चला तर मग बघा कसा वाटतोय व्हिडिओ. Bye bye.